ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा रे खोटा, पाऊस आला मोठा. पैसा झाला खोटा रे खोटा, पाऊस आला मोठा. मित्रांनो, ही कविता तुम्ही ऐकली असेल, बरोबर, वाचली असेल, पण माणूस हा जेव्हापासून पैशामागे लागला तेव्हापासून तो दुःखी झाला. त्याला सुख मिळतच नाही. धावतो धावतो, पळतो पळतो, पण त्याला सुख काही मिळेना, समाधान मिळेच ना, कारण त्याची हाव मोठी झाली आणि या हावमुळे त्याच्या इच्छा आकांक्षा खूप वाढल्या आणि तो पळतच सुटला. ते म्हणतात, पाऊस आला मोठा. हा, अरे पाऊस येतो मोठा, पाऊस तर येणारच, पण माणूस हा सच्चा कधी होणार? त्याचं समाधान कधी होणार? समाधान होत नाही. बघा, ह्या वेली झाडावर चढल्या, किती आनंदित असतील या वेली, की किती मस्त त्यांच्यावर पाऊस पडतोय आणि हिरव्यागार झाल्या त्या. असं माणसाचं मन सुद्धा हिरवगार पाहिजे, संतोष पाहिजे, समाधान पाहिजे. क्या बात आहे, कसा पाऊस पडतोय, किती मस्त वाटतंय इथं. हे बघा, हे झाड आहेत, हा, उभे आहेत, ते आपल्याला सांगतायत, खंबीर उभे राहा. हा, खंबीर उभे राहा असे की बस लोकांना म्हणायला पाहिजे की हा काय जबरदस्त माणूस चाललाय. नाही तर काय, दुःखी माणूस, त्याच्या चेहऱ्यावर कुमेजलेपणा, हास्य नाही, हा, सुंदरता नाही. तर अशा माणसांना तुम्ही काय म्हणणार? पळत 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 किती पळणार हो? धावतो धावतो, पळतो पळतो, पण त्याला काही सुखाचा शोधच लागेना. हा, अहो, आताचा तरुण चांगली नोकरीला असतो, पण त्याला हप्त्यात रोज दारू पाहिजे. आता मी व्यसनाकडे वळलो. दुःखाचं कारण म्हणजे व्यसन. हे व्यसन माणसाला कुठल्या थराला नेतं, कुठल्या थराला जातो माणूस सांगता येत नाही. म्हणून व्यसन करू नका.
दारू तर कधी पिऊच नका. दारूमुळे तुम्हाला सुख समाधान नाही, उलट शरीर तुमचं खराब होतं. आणि शरीर खराब झाल्यामुळे तुम्ही अल्पायुषी होतात. आणि अल्पायुषी होणं म्हणजे काय, ते काय देवाने अल्पायुष्य दिलंय का आपल्याला? देवाने आपल्याला 100 वर्ष, 125 वर्ष दिली होती. पण माणसं जेव्हा जेव्हा त्यांनी शोध लावले, जेव्हा जेव्हा नवीन नवीन काही शोधलं, अनेक प्रकार शोधले त्याने सुखाच्या शोधासाठी, समाधानासाठी. त्वरित समाधान मिळतं माणसाला, असं वाटतं की नाही क्या मजा आ रहा है, पण नाही मित्रांनो, दुसऱ्याला तुम्ही जेव्हा सुखी कराल तेव्हा तुमचं समाधान तुमच्यात आहे. मन हे काय सांगतं, दुसरा सुखी दिसायला पाहिजे तेव्हा तुम्हाला सुख मिळेल, नाही तर काय फायदा नाही या जीवनाचा. माणसाचा जन्म हा सत्कर्माने तो पुढे जायला पाहिजे. सत्कर्म केलं, दान केलं, तुमच्यातील जो पैसा आहे तो थोडासा कुणाला दिला, बेसहाऱ्याला सहारा दिला, तहानलेल्याला पाणी पाजलं, भुकेला जो माणूस आहे त्याला दोन घास दिले, तर तुम्हाला तो खाताना जनावर असो, कुत्रा असो, माणूस असो, प्राणी असो, त्याचं तुम्ही सांत्वन केलं ना तरच तुम्हाला समाधान मिळेल. आणि ते समाधान खूप मोठं असतं मित्रांनो. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. भेटूया दुसऱ्या व्हिडिओला. बाय.